सोबती आहोत पण कुठवर, मी तुझ्या आधीच गेले तर? नाव माझे दे पसाऱ्याला, हा पसारा एकदा आवर. तू मला समजावशील नंतर, मी मला समजावते तोवर. न्यायचे नाही सवे काही, न्यायचे नाही सवे काही, का करू आयुष्यभर मरमर? चेहरा नजरेमध्ये आहे, नावही आहेच ओठांवर. चेहरा नजरेमध्ये आहे, नावही आहेच ओठांवर. थांबले होते तुझ्यापाशी, शोधला पर्याय तू नंतर. थांबले होते तुझ्यापाशी, शोधला पर्याय तू नंतर. घर कुठे आहे असे ज्याला नाही लागली कधी घरघर. घर कुठे आहे असे ज्याला नाही लागली कधी घरघर, नाही लागली कधी घरघर. ममता सिंधुताई सपकाळ. धन्यवाद.